नमस्कार, मी Sneha Gaonkar. तुम्हाला माहीत आहे का या आठवड्यात चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये आपण स्वरदा ठिगळे हिच्या नवऱ्याबरोबरची गोवा ट्रिप पाहणार आहोत आणि या ट्रिपमधील स्वरदाचे बोल्ड फोटोही बरेच व्हायरल झालेले आहेत. तसेच सई ताम्हणकरच्या गुलाबी साडीतील फोटोनी सोशल मीडियावर हवा केलेली पाहायला मिळते. तर रामनवमी निमित्त जुई गडकरी म्हणजेच ठरलं तर मग मधील सायलीच्या कीर्तनकाराच्या लुकलाही विशेष पसंती मिळाली. तसेच तितिक्षा तावडेला गिबली आर्टची पडलेली भुरळही चर्चेत आली. तर सोनाली कुलकर्णीच्या जपान भ्रमंतीचे फोटो बरेच व्हायरल होत आहेत. हो हो हो, या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मज्जा फोटोग्रामला. स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. अभिनेत्री स्वरदा ठिगळे या मालिकेत मुक्ता ही भूमिका साकारतीये. स्वरदानं खऱ्या आयुष्यात मार्च 2024 मध्ये सिद्धार्थ राऊत बरोबर मोठ्या थाटामाटात लग्नगाठ बांधली. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त स्वरदा व सिद्धार्थ गोवा येथे फिरायला गेले आहेत. गोव्याच्या समुद्रकिनारी स्वरदाचा बोल्ड अंदाज पाहायला मिळतोय. या फोटोंमध्ये स्वरदाने गुलाबी रंगाचा फ्लोरल प्रिंट ड्रेस परिधान केलाय. स्वरदाचा नवरा सिद्धार्थ हा इंटेरियर डिझायनर आहे. अभिनेत्री सई ताम्हणकरने तिचे खास फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले आहेत. सई सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. सईचा ग्राउंड झिरो हा चित्रपटही याच महिन्यात प्रदर्शित होतोय आणि याच निमित्तानं तिनं गुलाबी साडीतील फोटो पोस्ट केले आहेत. गुलाबी साडीमध्ये सई खूपच ग्लॅमरस आणि सुंदर दिसतेय. सई ताम्हणकरने तिच्या इंस्टाग्रामवर हे फोटो पोस्ट केले आहेत. सई या फोटोंमध्ये सुंदर दिसत असून तिचा गुलकंद हा सिनेमाही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. गुलाबी साडीत सई खूपच सुंदर दिसते आणि कायमच तिचे हे खास फोटो ती शेअर करताना दिसते. याआधीही सईनं तिचे साडीतील काही फोटो पोस्ट केले होते, त्यातही ती सुंदर दिसत होती. चला तर मग पाहूयात सईचे हे खास फोटो. रामनवमी निमित्त सादर होणाऱ्या ठरलं तर मग या मालिकेच्या विशेष भागातील सायलीचा खास लूक या आठवड्यात साऱ्यांच्याच पसंतीस पडला. या खास दिवसाच्या चित्रीकरणासाठी सायलीनं कीर्तनकाराची भूमिका साकारत खास लूक केलेला पाहायला मिळाला. रामनवमी निमित्त सुभेदारांकडे कीर्तनाचा कार्यक्रम रंगला आणि यावेळी सायलीनं कीर्तनकाराची भूमिका साकारत अनेक अनुभव शेअर केले. दरम्यान अभिनेत्रीनं डोक्यावर फेटा, नेहरू जॅकेट, नाकात नथ आणि कपाळाला चंद्रकोर लावत खास लूक केला आणि जुईचा म्हणजे सायलीचा हा खास अंदाज साऱ्यांच्याच पसंतीस पडला.
गिबली आर्ट हा ट्रेंड गेल्या आठवड्यात व्हायरल झाला असला तरी या आठवड्यातही या ट्रेंडची हवा काही कमी झालेली नाही. अशातच मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तितिक्षा तावडेलाही या ट्रेंडची भुरळ पडली आहे. तितिक्षानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर गिबली ट्रेंड फॉलो करत काही फोटो शेअर केले आहेत आणि या फोटोंवर नेटकरांनी लाईक्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळतोय. चला तर मग पाहूया तितिक्षाचे गिबली आर्ट फोटो. सोनाली कुलकर्णी नेहमीच परदेशवारी करताना दिसते. सोशल मीडियावरती या परदेशवारीचे अनेक फोटोही शेअर करते. सोनाली सध्या तिच्या जपान भ्रमंतीमुळे चर्चेत आली आहे. अभिनेत्री तिच्या कुटुंबियांसह सध्या जपान देशात फिरायला गेली आहे. तिचे आईबरोबरचे सुंदर फोटोही सोशल मीडियावर तिनं शेअर केलेत. सध्या सर्वत्र गिबली ट्रेंड सुरू आहे. तोशिओ सुझुकी यांनी स्थापन केलेला स्टुडिओ गिबली हा एक प्रसिद्ध जपानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. सध्या सोनाली जपानमध्ये असल्यानं तिनं फोटोंना गिबलीच्या देशातून असं अनोखं कॅप्शन दिलंय. सोनाली आणि तिची आई या मायलेकींनी जपानमध्ये स्टायलिश लुक केल्याचंही पाहायला मिळतंय. अभिनेत्री तिचे आई बाबा आणि भावाबरोबर जपान फिरण्यासाठी गेली आहे. Hiroshima park, Nabana no Sato winter illumination, flower park, Fuji पर्वत, टोकियो अशा बऱ्याच ठिकाणांना सोनालीनं भेट दिली आहे. सोनालीच्या जपान भ्रमंतीचे फोटो तिच्या चाहत्यांच्या पसंतीसही उतरले आहेत. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.